nagpurच्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात बुधवारी दुपारी बॉम्ब सदृश वस्तू आढळल्यानं मोठी खब उडाली होती. मात्र तपासांती उशिरा संध्याकाळपर्यंत हे अग्निशमन यंत्र असल्याचं समोर आल्यानं सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. बुधवारी सकाळी nagpurच्या मध्यवर्ती बसस्थानक परिसरात एका बसमध्ये बॉम्ब सदृश वस्तू आढळून आल्यानं एकच खब उडाली. राज्य परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ याची सूचना पोलिसांना दिली. पोलीस विभागानं देखील याची गंभीरपणे दखल घेत विविध पथकांसह पोलीस विभाग घटनास्थळी दाखल झाला. तर प्रकरणाची गंभीरता पाहता वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते. तर बॉम्बनाशक पथकानं ही संशयित वस्तू आपल्या ताब्यात घेत तपासासाठी सुरक्षित स्थळी नेली. मात्र ही घटना घडत असताना संपूर्ण पोलीस विभाग अक्षरशः तणावात होता. मात्र बुधवारी उशिरा संध्याकाळी हा बॉम्ब नसून अग्निशमन यंत्र आहे याचा खुलासा झाला. त्यामुळे पोलीस विभागाचा जीव भांड्यात पडला. मात्र हा खुलासा होईपर्यंत संपूर्ण शहराचा जीव अक्षरशः टांगणीला लागला होता.